ग्राम किन्होळा येथे तंटामुक्ती अध्यक्षपदी शेख कदीर शेख शब्बीर यांची अविरोध निवड. दोन ऑक्टोबर रोजी किन्होळा ग्रामपंचायतची ग्रामसभा माननीय सरपंच सौ अर्चना वसंता जाधव यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा परिषद मराठी शाळेमध्ये सकाळी दहा वाजता पार पडली. सर्वप्रथम महात्मा गांधी, गाडगेबाबा तसेच लाल बहादूर शास्त्री यांचे प्रतिमेचे पूजन करून श्री मदनराव सुखदेव कुटे, ग्रामपंचायत अधिकारी यांनी ग्रामसभेत महात्मा गांधी तंटामुक्ती प्रस्तावना तसेच नियम व महत्त्व ग्रामसभेस उपस्थित नागरिकांना सांगितले. महात्मा गांधी तंटामुक्त गाव अभियान हे गावातील लोकांना भांडणापासून व पर्यायाने गुन्ह्यापासून परावृत्त करणे व गावातील तंटा गावातच समोपचाराने मिटावे या उदात्त हेतूने महाराष्ट्र शासनाने सन दोन हजार सात पासून सुरू केली. दोन ऑक्टोबर रोजी ग्रामपंचायत किन्होळा येथे ग्रामसभा पार पडली. ग्रामसभेमध्ये विविध विषय घेण्यात आले. सोबतच ग्रामसभेत तंटामुक्ती अध्यक्ष निवडीचा विषय हा प्रामुख्याने घेण्यात आला. त्या तंटामुक्ती समिती अध्यक्ष निवडीसाठी गावातील नागरिकांनी ग्रामसभेसाठी चांगलीच गर्दी केली होती. तंटामुक्त समिती अध्यक्ष पदासाठी तीन उमेदवारांनी अर्ज केला, परंतु गावातील जनतेने शेख कदीर शेख शब्बीर यांची अविरोध निवड झाली आणि त्यांची बहुमताने तंटामुक्ती अध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी जिल्हा परिषद शाळा येथे ग्रामस्थांच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या प्रसंगी सरपंच सौ अर्चना वसंता जाधव, ग्रामपंचायत सदस्य शेख इरफान शेख लड्डू, ज्ञानेश्वर बाहेकर, जाफरका पठाण, प्रभुकाका बाहेकर, ॲडव्होकेट एल एस बाहेकर, रमेशराव बाहेकर, माजी पोलीस पाटील दिनकर नाना बाहेकर, राजेश बाहेकर, नंदकिशोर बाहेकर, पोलीस पाटील नंदू सावकार, गजानन सखाराम बाहेकर, माजी तंटामुक्ती अध्यक्ष तायरबाई, माजी तंटामुक्ती अध्यक्ष तसेच अशरफबाई, पद्मनाभ बाहेकर, मदनराव कुटे, ग्रामपंचायत अधिकारी, बीड जमदार वाघ साहेब, इन्नुस मेंबर गुलाबबाई, इन्ना मामू, युसुफ सर, संदीप बाहेकर, मंगेश बाहेकर आदींनी पुष्पगुच्छ देऊन भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, ग्रामपंचायत कर्मचारी व गावकरी ग्रामसभेस उपस्थित होते.